नमस्कार मैत्रिणी मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे मैत्रिणींनो. तर बघा आज आपण काय बनवणार आहोत ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर आज आपण बनवणार आहे टमाट्याचा बोंबील टाकून असा मस्त असा झणझणीत असा ठेचा. तर तो ठेचा कसा बनवत आहे बघा. तर आता आपण हवा त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य हवा बोंबील टाकून म्हणजे हवा बोंबील घेतलेले आहे, त्याच्यासाठी साहित्याला कोथिंबीर घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि हे टमाटे, दोन कांदे आणि दोन लसूणच्या कापड्या, दोन लसूणचे हे दोन लसूण आणि टमाट हे कांदे. तर आता हे साहित्य आपण घेतलेलं आहे. तर झणझणीत आणि चणचणीत असा आपण टमाट्याचा ठेचा पाट्यावर करणार आहोत. पाट्यावर रगडून पाट्यावर वाटून आपण ते तांबा टमाट्याची चटणी बनवणार आहे. ठेचा म्हणजे टमाट्याची चटणी. बघा कशी सणसणीत चणचणीत लागते आणि झणझणीत लागते, तोंडाला पाणी येण्याची चटणी बनवणार आहे टेस्टी. तर बोंबील टाकून अशी खरपूस अशी चटणी, बोंबील खरपूस भाजून खूप छान लागणारी चटणी मी बनवत आहे. तर तुम्हाला दाखवते पाट्यावरचा टमाट्याचा ठेचा आज कसा तयार होत आहे. तर बघा आता आपण पुढचं कसं बनवत आहे ते. बघा मैत्रिणी, आपण आता हे सर्व कापून घेतलेलं आहे. कोथिंबीर तर कापलेलेच आहे, हिरव्या मिरच्यांचे देठ काढून घेतले, टमाटे कापून घेतले आणि ते दोन कांदे कापून घेतले आणि हे बोंबील साफ करून घेतलेले आहे, बारीकमधले बोंबील आहे आणि हा लसूण घेतलेला आहे. तर आता आपण बघा प्रथम काय करणार आहे मैत्रिणींनो, तर प्रथम आपण आहे ना तव्यावर ह्या मिरच्या भाजणार आहे. ह्या मिरच्या बघा अशा तव्यावर भाजून घेणार आहोत लालसर. लसूण घेतलेला आहे ना, याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. आता आपण आपल्याला हे पाट्यावर वाटायचं आहे ना हे वाटण, मग त्याच्यासाठी ना हे ल मीठ टाकलं बघा आता त्याच्यात. आणि हे लाल हिरव्या मिरच्या चांगल्या भाजून घेतलेल्या. आता हे हिरव्या मिरच्या आपण भाजून घेतले ना, काळसर असं थोडेसे टिपके पडलेल्या. हां, तर ह्या मिरच्या ह्याच्यात टाकणार आहे आपण वाटणामध्ये आणि पाट्यावर ते वाटून घेणार आहोत. इकडे हे सगळं साफसफाई करून आणि एकदम व्यवस्थित असं ठेवलेलं आहे. साफ म्हणजे सगळं व्यवस्थित निसून पुसून. आता हे मिरच्या ना तव्यावरच्या अशा लालसर असे काळेसर झालेले आहे. आता हे मिरच्या आपण काढून घेणार आहे त्याच्यावरून. आबडधोबड भाजेले, लय नाही भाजायच्या कारण डबल तळल्या जाता ना, आबडधोबड भाजायच्या. आता हे मिरच्या आपण त्याच्यावर काढून घेतलेले आहे. आपण गॅस बंद केला. आता हे वाटण काय करणार मैत्रिणी, आपण रुचना पाट्यावर वाटणार आहोत. ही मिरची हिरव्या मिरचीचा ठेचा आपण पाट्यावर वाटून घेणार आहोत. आता तुम्हाला दाखवते कसं वाटते ते. तर हे बघा मैत्रिणी, आता पाटा आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे, पाणी घेतलेलं आहे स्वच्छ वाटण्यासाठी. आणि हे बघा वाटायला आपण हिरव्या मिरच्या आणि लसण आणि मीठ. आता हा ठेचा आपण वाटून घेणार आहोत. तर आता मी कसा वाटते तर तुम्हाला दाखवते.
तूच वाट.
आता बघा कसं वाटते मी.
तुझ वाट
हे बघा हे बघा असं बारीक वाटून घ्यायचं चांगलं, असं मस्तपैकी तोंडाला अशी चवच येते, झणझणीत चटणी, त्याला ठेसा म्हणते. हा रगडा जरी आपण ना मस्त तळला ना खरपूस असा तोंडाला चवच येते. तर आता हे रगडा आपण हवा असं वाटून घेणार. ठेसून ठेसून बी घेता आणि ज्यांच्याकडे मिक्सर आहे ते मिक्सरमध्ये रगडून बी घेता. पण आपण पाट्यावर, पाटा आहे ना तर पाट्यावरचं दाखवतो तुम्हाला. पाट्यावरचं खाऊन बघा, वेगळीच टेस्ट असते पाट्यावरचं. बारीक रगडलं जातं तर लय बारीक नाही वाटायचं हे आपल्याला, आबडधोबडच वाटायचं हे, कारण आबडधोबड वाटलं ना छान लागतं ती चटणी. आणि बरं कवळ्या कवळ्या मिरच्या घ्यायच्या, म्हणजे त्या जास्त तिखट नाही राहते, जास्त बियाच्या मिरच्या घ्यायच्या नाही. तर हे बघा असं ह्या पद्धतीने असं वाटण करून घ्यायचं. आता हे पहा आपण असं छानसं वाटण वाटलंय हे मिरच्या भाजून घेऊन. आता हे वाटण बघा, हे बघा असं आपण असं काढून घेणार आहोत. हे बघा हे वाटण आता बघा कसं वाटलंय, बघा कसं वाटलंय. तर आता हे वाटण बघा याच्यात तसंच राहिलं. हे बघा आपण तो ठेचा वाटून घेतला, हिरव्या मिरच्या आणि लसण आणि मीठ. तर हा ठेचा सुद्धा असा साधा तळला ना तरी खूप छान लागतो खायला. पण एवढंच आहे बा, पावसाळ्यात नका खाऊ, नाही तर दुसरीच गडबड होते. तर बिना पावसाळ्याचा खायचा उन्हाळ्यामध्ये, पण उन्हाळ्यात मिरच्या एवढ्या भेटत नाही. पण असा ठेचा तुम्ही करून पहा, खाऊन पहा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा असा हा ठेचा आता आपला झाला. पाटा धुवून घेते, कारण पाटा का धुवून घेतात, पाटा पाटावर हे पुन्हा चिटकल्या जातं ना. हे बघा आपला रुचना असा धुवून मस्त असा पाटा धुतलेला स्वच्छ.
तर बघा आता हे आपला आपला हिरव्या हिरव्या मिरचीचा हे ठेचा झालेला आहे तयार पाट्यावर वाटून. मस्त असा झणझणीत असा ठेचा, तोंडाला पाणी येईन असा आपण ठेचा हा वाटला आहे. तर आता आपण चला तो म त्याच्यात टमाटे आणि बोंबील वगैरे टाकून ते कसं बनवतात तो ठेचा टमाट्याचा मी तुम्हाला दाखवते. टमाट्याची चटणी, चटणी बी बोलता आणि ठेचा बी बोलता. आता या झणझणीत ठेचा असा मस्त बनवते, तोंडाला टेस्टच येईन आता बघा. चला आता आपण टमाट्याचा ठेचा कसा बोंबील कांदा टाकून आणि कोथिंबीर टाकून बनवला जातो झणझणीत, आता तो आपण बघू. आता तवा ठेवला, तव्यावर तुम्हाला जेवढं ज्याप्रमाणे लागतं त्याप्रमाणे तुम्ही तेल टाकू शकता आहे. आता या ब तव्यामध्ये प प्रथम काय टाकणार आहोत आपण बोंबील. बोंबील आहे ना मैत्रिणी असे खुर खरपूस आणि असे कडक चांगले मस्त भाजून घ्यायचे, लाल चटक खरपूस असे. खरपूस भाजल्यामुळे काय होतं, बोंबलाचा अर्क उतरला जातो आणि तो चटणीला पूर्ण अर्क लागल्यामुळे चटणी एकदम टेस्टी बनल्या जाते टमाट्याची. पोळी चपातीबरोबर, पोळी पोळी म्हणजे चपातीबरोबर, बाजरीची भाकर ज्वारीबरोबर याच्याबरोबर ती खूप खायला छान लागते. आता हे आपले चांगले असे खरपूस असे बोंबील भाजताय. हे बघा कसे मस्त खरपूस लाल चटक लाल जरत असे बोंबील भाजून घ्यायचे, कच्चे नाही ठेवायचे, आबडधोबड नाही भाजायचे, चांगले असे मस्त भाजायचे, जाळायचे बी नाही. आता हे बोंबील चांगले हवा लाल जरत झालेले आहे. तर आता आपण काय टाकणार आहे त्याच्यात माहिती आहे का मैत्रिणींनो, कांदा. आता हा कांदा टाकणार आहे आपण. आता हा कांदा चांगला असा असं चांगला परतून घेणार आहोत. त्याच्यानंतर काय टाकणार आहे मैत्रिणींनो आपण, टमाटे. कारण आता टमाटे कांद्याचा यांचा ठेसाच आहे ना. कांद्याच्या डोक्यावर टाकले टमाटे, टमाट्याचा केला ठेसा, कांद्याचा झाला रगडा, बॉम्बलाचा झाला चेंदा. कोथिंबीर म्हणती वरून मला टाका, लाल मिरची म्हणती वरती मला <laughs> वरती टांगा. <laughs> तर आता हा सारा ठेसा बनणार आहे आपला मैत्रिणी. आता आपण याच्यावर मीठ टाकणार आहे टेस्ट येण्यासाठी. हे बघा आपण मीठ टाकणार आहे, कारण टमाटे टाकले ना तर मग ह्यो कांद्याला आणि त्याला तर आता हे बघा असं मस्त परतून घ्यायचं असं. आता हा मस्तपैकी असा हे होणार. आणि त्याच्यावरून आहे ना मैत्रिणी कोथिंबीर बी टाकून द्यायची, कारण मग तिचा बी चांदा रगडा करायचा आहे ना आपल्याला, तिलाच कायला तसं ठेवायचं, तिला बी चेंदून काढायचं आहे कोथिंबीरला बी, मग त्याला म्हणतात चेंदा. आता बोंबील बी लाल होऊन चांगले त्याच्यात हे होऊन गेलेले हे टमाटे बी आणि कांदा बी. आता आपल्याला काय टाकायचं आहे, आपण जो तो मिरच्या भाजून मिरच्या भाजून वाट वाटून घेतलेले पाट्यावर ठेसा रगडा, हा पातो रगडा. आता हा रगडा आपण याच्यात टाकणार आहोत. हा पहा, आता हा डबल भाजल्यासारखा झाला ना. हा पहा कसा मस्त भाजला. पहिले आपण मिरच्या भाजल्या, वरून का टाकल्या मैत्रिणींनो, हा याचा एक याचा एक रस आहे, कारण का मिरच्या पहिले आपण भाजून घेतलेल्या आहे ना, त्याच्यामुळे हा वरून टाकला गेला, म्हणजे मिरच्या जास्त काळ्या पडणार नाही, नाही तर मग काळपट ठेसा वाटतो. आता आपण याच्यावर काय करणार आहे माहिती आहे का, ताट ठेवणार आहे, कारण हे सगळ्या गोष्टी या नरम होणार आहे. मग आपण टमाट्याचा आणि कांद्याचा एकत्र ठेसा करणार आहोत. तर तो कसा बनतो काय बनतो ते मी तुम्हाला सगळं दाखवते. मैत्रिणींनो चला आता आपण बघू बरं. अरे वा काय टेस्ट आहे आणि काय भारी दिसतंय, पाच झणझणीत असा याचा ठेसा होतोय टमाट्याचा. आता टमाट्याचा करायचा ठेसा, हे पा टमाट्याला असं ठेसून घ्यायचं आहे. हा बा असं ठेसून घ्यायचं, खूप बारीक ठेसायचं, खूप असं असा चांगला असा रगडा करायचा आहे आपल्याला असा ठेसून. हे बघा किती बारीक झालेला आहे. आता परत आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. चमचमीत असा झणझणीत असा टमाट्याचा ठेसा बोंबील टाकून पाट्यावर वाटून असा आज आपण बनवलेला आहे. आईन त्या बनवायच्या ना जुन्या काळात, तसं खूप आवडायचं आपल्याला, म्हणून त्या पद्धतीने मी बनवलेला आहे. तर आता परत त्याच्यावर झाकण ठेवूया आपण. पहा कसं झणझणीत वाटतोय. तर आता याच्यावर आपण झाकण ठेवूया.
चला बरं बघू आता आपला हा ठेचा तयार झाला आहे का. शेंदा रेंदा, अरे वा, बघा कसा कसा खरपूस आणि कसा मस्त असा बोंबील बोंबील खरपूस भाजून असा झणझणीत आणि चणचणीत असा आपण पाट्यावर वाटून ठेचा बनवलेला आहे. तर हा खाऊन बघा मैत्रिणींनो. तुमच्याकडे पाटा नसला तर तुम्ही मिक्सरवर वाटून घ्या अशी अशी मिरच्या भाजून आणि मग त्याच्यात टाकून असं अशी चटणी तुम्ही बघून करून खा टमाट्याची. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा किती सुंदर अशी छान अशी झाली. मी नाही म्हणत, तुम्ही म्हणायला पाहिजे का ताई खूप छान चटणी झाली, मी बोलत नाही. तर ह्या पद्धतीने अशी झटपट करा, मुलांना डब्यावर द्या, तुम्ही कामावर जाताना घेऊन जा. बघा चटणी कशी झाली, ग्लो कसा आलेला आहे तिला एकदम छान असा. तर आता ही चटणी आपली बनलेली आहे. टमाट्याचा, हिरव्या मिरच्याचा आणि बोंबलाचा ठेचा बनवलेला आहे एकत्र. हे बघा मैत्रिणींनो, आपला हा टमाट्याचा आणि हिरव्या मिरच्याचा पाटावरचा रगडा वाटून आणि बोंबील टाकून झणझणीत आणि चमचमीत असा आपला हा ठेचा तयार झालेला आहे. टमाटे आणि सगळा सगळ्याचा हा ठेचा केलेला आहे. तर बघा ह्या पद्धतीने करा. हा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर खाऊन बघा मैत्रिणींनो, मगच करा लाईक. टेस्ट बघा त्याची कशी लागते, भातावर बी चालतो तो. आता बघा त्याच्यासाठी आपण बाजरीच्या भाकरीबरोबर पोळीबरोबर सुद्धा चालतो, डब्याला तर खूप छान. आणि हा ठेचा आपण ना तीन त्या फ्रीजमध्ये जर ठेवला ना मैत्रिणींनो, चार पाच दिवस टिकतो बरं का. करून फ्रीजमध्ये ठेवायचा आणि मस्तपैकी जेव्हा आपल्याला वाटलं डाळ भात केला त्याच्याबरोबर खाता येतो, पोळ्यांबरोबर खाता येतो, थोडा थोडा खायचा. टमाट्याने कसं रक्त शुद्ध होतं, रक्त बी वाढतं. तर टमाट्याचा असा ठेचा करून फ्रीजमध्ये ठेवायचा, खराब होत नाही हा. तर हा पा असा ह्या पद्धतीचा बनवा, खाऊन बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा मैत्रिणी, झणझणीत असा ठेचा आणि बाजरीची भाकर खाऊन बघा आणि मग म्हणा काय मस्त. तर आजचा आपला हा टमाट्याचा ठेचा पाट्यावर वाटून, हिरव्या मिरच्या वाटून, बोंबील टाकून, कांदा कोथिंबीर टाकून असा बनवलेला आहे. तर खाऊन बघा, करून बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.